बनावट पोलीस बनून लुटीचे प्रयत्न, नागरिकांनी सावध राहावे, ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांचे आवाहन. जिल्हा प्रतिनिधी, भिवापूर. नागपूर शहरात अलीकडील काळात काही ठिकाणी स्वतःला पोलीस असल्याचे भासवून लोकांची फसवणूक करण्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. या संदर्भात भिवापूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार एस पी आय जयप्रकाश निर्मल यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सदर बनावट पोलीस सामान्य वेशात फिरत असून ते बँक किंवा इतर कार्यालय परिसरात नागरिकांना थांबवून चौकशीच्या नावाखाली त्यांच्या वस्तू किंवा कागदपत्रांची मागणी करत आहेत. काही ठिकाणी लुटीच्या घटना घडण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. कोणीही व्यक्ती पोलीस असल्याचे सांगून तुमच्याकडून वस्तू, पैसे किंवा महत्त्वाची कागदपत्रे मागत असेल तर कृपया त्यांची ओळखपत्राची मागणी करून खात्री करावी, असे ठाणेदार निर्मल यांनी सांगितले. तसेच अशा संशयास्पद व्यक्ती निदर्शनास आल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा किंवा पोलिसांच्या हेल्पलाईन क्रमांकावर माहिती द्यावी, असेही आवाहन त्यांनी केले. पोलीस विभागाकडून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी विविध ठिकाणी सूचना फलक लावण्यात येत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही याबाबत जागरूकता वाढवली जात आहे. नागरिकांनी कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर सहज विश्वास न ठेवता सावधगिरी बाळगावी, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.